प्रेक्षकांच्या उदंड प्रतिसादानं आम्ही सर केलाय 11 वर्षांचा यशस्वी प्रवासाचा टप्पा. आपल्या या प्रतिसादामुळे आम्ही आपल्या ऋणात राहू इच्छितो. आपल्याला सतर्क करण्यासाठी आम्ही आहोत नेहमीच तत्पर. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक वृध्देश्वर अर्बन मल्टिस्टेट को-ऑपरेटिव्ह क्रेडीट सोसायटी limited, Shrigonda. मुख्य कार्यालय पंचायत समिती समोर, श्रीगोंदा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. फोन नंबर 02487 222122. वृध्देश्वर अर्बन मल्टिस्टेट को-ऑपरेटिव्ह क्रेडीट सोसायटी limited, Shrigonda. संस्थेची वैशिष्ट्य: मुख्य कार्यालयासह सर्व शाखा संगणीकृत, सतत ऑडिट वर्ग अप्राप्त, अद्ययावत सुसज्ज आणि सर्व सुविधा संपन्न शाखा, डिमांड ड्राफ्ट काढण्याची सोय, बचत ठेव खाते, मुदत ठेव खाते, रिकरिंग खाते, RTGS आणि NEFT सुविधा, प्रशिक्षित कर्मचारी वर्ग, कोर बँकिंग सुविधा, पिग्मी ठेवीवरती आकर्षक व्याजदरात कर्ज सुविधा. संस्थेच्या विविध योजना आणि सुविधा: सोनेतारण कर्ज सुविधा, QR code सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, चैतन्य पेन्शन ठेव योजना, लेक लाडकी योजना, दाम दुप्पट योजना, सदाफुली रिकरिंग योजना, स्पेशल सेव्हिंग खाते, विविध कर्ज योजना. वृध्देश्वर अर्बन मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह क्रेडीट सोसायटी limited, Shrigonda. अतिजलद पैसे मिळवा, सोनेतारण कर्ज घ्या. सोनेतारण कर्ज 81,000 रुपये प्रति तोळा 10 ग्रॅम बाजार भावाप्रमाणे. संस्थापक चेअरमन माननीय श्री विठ्ठलराव भाऊसाहेब वाडगे पाटील. वृध्देश्वर अर्बन मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह क्रेडीट सोसायटी limited, Shrigonda.